नमस्कार, महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला की ज्याने सोशल मीडियाचा योग्य वापर करून समाजासाठी एक वेगळी दिशा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघत आहोत आताची पिढी जी सोशल मीडियावर कंटी ती ॲक्टिवेट दिसत आहे आपल्याला. सोशल मीडियावर ऑनलाईन सोशल मीडिया झालं, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ती जी तरुण पिढी आहे ते ॲक्टिव्ह दिसत आहे. पण त्याचा कसा चांगला वापर करता येईल तर याची एक संकल्पना यांनी आखली. एक व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून एक त्यांनी ग्रुप तयार केला आणि या ग्रुपच्या माध्यमातून रक्तदान, जे रक्तदान हे श्रेष्ठ दान समजलं जातं, रक्तदान विविध ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कसं करता येईल याची एक संकल्पना मांडली आणि त्याच्यातून आत्ता खूप काही लोक जे असतील, बऱ्याच लोकांना या संकल्पनेचा फायदा होत त्यांना त्या त्या वेळी अडचणीच्या वेळी रक्तदान झालेलं आहे. तर आपण अशा भूषण सुर्वे यांना भेटणार आहोत. नमस्कार,
नमस्कार, मी भूषण सुर्वे.
काय सांगाल आपण, ही काय संकल्पना आणि कशी सुचली ही संकल्पना आपल्याला?
मी श्री शिवशंभू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून पहिल्यांदा एक व्हॉट्सअपवरती ग्रुप काढला, रक्तदान हेच जीवन असं त्याला नाव दिलं. त्यानंतर जे इच्छुक आहेत ते ग्रुपला ॲड होत गेले आणि त्या माध्यमातून अशी संकल्पना सुचत गेली की आपण त्यांच्याकडून जर प्रॉपर त्यांची माहिती घेतली आणि फ्रीमध्ये रक्त जर दिलं म्हणजे गरजेच्या वेळेस, इमर्जन्सीच्या वेळेस, तर ह्याचा फायदा जास्त होऊ शकतो. आणि आत्तापर्यंत आपण बघत आलो की व्हॉट्सअपवरती बऱ्याच प्रकारचे ग्रुप येतात, पण ते म्हणजे त्याचा त्याच्यातून काही आपल्याला उपयोग होत नाही, पण ह्याच्यातून आपल्याला काही उप उपयोग करता येईल ह्या पद्धतीने मी विचार करून एक ग्रुप काढला. मग त्यानुसार मी प्रत्येकाला एक रिक्वेस्ट केली की आपलं स्वतःचं नाव, मोबाईल नंबर, रक्तगट आणि जो काही तुमचा राह म्हणजे राहण्याचा ॲड्रेस असेल तो द्या. आणि त्याप्रमाणे मी प्रत्येकाला सांगितलं आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने मला त्यांची प्रॉपर माहिती दिली आणि त्यातून मी पी डी एफ स्वरूपाची फाईल पूर्ण नावानिशी तयार केली. आणि त्यानंतर मग ग्रुपवरती कोणाला रक्त कुठं लागेल काय त्या त्याप्रमाणे त्या पेशंटची माहिती, नाव, जो व्यक्ती ज्याला लागेल तो तिथं टाकतो. आणि त्याप्रमाणे ज्या व्यक्तीला समजा पुण्यात पाहिजे असेल तर पुण्यात त्या रक्तगटाचा माणूस कुठं जवळ आहे तर तो तिथं जाऊन रक्त देऊ शकतो, किंवा बारामतीत पाहिजे तर तिथला तो व्यक्ती तिथं जवळ असेल तो जाऊन रक्त देऊ शकतो.
आता साधारण एक किती माणसं असतील आता तुमच्या ग्रुपमध्ये, किती लोक ऍड झाले आणि कशा पद्धतीने आज चालू आहे,
पहिल्यांदा जो ग्रुप काढला होता त्यामध्ये दोनशे चोपन्न लोक ॲड आहेत आणि सर्वांनी रक्त दिले, म्हणजे रक्ताची माहिती दिलेली रक्तदानाबद्दलची त्या म्हणजे नावं आणि ते. त्यानंतरचा आता दुसरा ग्रुप पुन्हा जॉईन म्हणजे न्यू केलेला आहे क्रिएट, त्यामध्ये पण दीडशे लोक जॉईन झालेले आहेत आणि पूर्ण पी डी एफ दोन्ही ग्रुपच्या दोन्ही ग्रुपवरती दिलेले आहेत, अपडेट आहेत, अपडेटेड प्रत्येक दिवशी असतात.
अपडेट आहे? बरं, साधारण किती लोकांना या ग्रुपच्या माध्यमातून फायदा झाला, ज्यांना रक्तदान मिळालं, रक्त मिळालं त्यांना?
ग्रुप चालू करून जवळपास एक तीन ते चार महिने झाले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून मला एक फोन आला होता, तीन महिन्यांच्या मुलीला रक्त पाहिजे होतं.
बर
तर त्यासाठी मुंबईत तिला रक्त भेटत नव्हतं, निगेटिव्ह होतं. तर मी ते इंदापूरमधून ॲडजस्ट करून मुंबईला पाठवलं आणि तिथं गेल्यानंतर मुंबईतील अजून ओळखीनुसार पाच लोक त्या ग्रुपला जॉईन झाले आणि तिथं सगळे मिळून चार लोक तिथं निगेटिव्ह ग्रुपचे आले आणि ती मुलगी वाचलेली तीन महिन्याची. तिच्या वडिलांनी पण आपल्या इथं येऊन म्हणजे सगळ्यांशी भेटले होते.
बर म्हणजे ह्या ग्रुपचा असा फायदा झाला की मुंबईला एका व्यक्तीला रक्त, एका लहान मुलीला रक्त हवं होतं आणि यांच्या माध्यमातून इंदापूरवरून व्यक्ती रक्तदान करण्यासाठी तिकडे पोचली आणि तिचा जीव वाचला. तर खूपच चांगली संकल्पना आणि खूपच तुम्ही एक सामाजिक कार्य करत आहात. तर हे ही संकल्पना कशी सुचली आपल्याला?
बारामतीमध्ये एका मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता. तर सकाळी आठ वाजता मला फोन आला होता त्याला की त्याला रक्त पाहिजे होतं. मी फेसबुकच्या माध्यमातून एक पोस्ट बनवून टाकली होती की या एन ए पॉझिटिव्ह रक्त पाहिजे होतं त्याला, की असं रक्त कुणाचं असेल तर त्या पेशंटचं नाव आणि मोबाईल नंबर मी फेसबुकवरती शेअर केली होती. तर त्या माध्यमातून सुचलं की आपण एक व्हॉट्सअपला ग्रुप काढू शकतो की जेणेकरून लोक म्हणजे व्हॉट्सअपच्या ग्रुप असे वेस्टेज जाऊ नयेत, त्याचा काहीतरी आपल्याला फायदा व्हावा व्हॉट्सअपच्या माध्यमातून. त्या प्रकार हां हां सामाजिक कार्य करता येईल हे बघितलं.
म्हणजे फालतू पोस्ट ज्या चालू असतात त्यापेक्षा याच्यातून काय सामाजिक कार्य करता येईल हे तुमच्या डोक्यात होतं.
त्यानंतर मग त्याप्रमाणे मी तसं पुढं अपडेट होत गेलो आणि त्यानंतर प्रवीण भैया माने आपले आरोग्य सभापती आहेत, त्यांच्याशीही बोलणं झालं, त्यांनाही सांगितलं ह्याबद्दल. आणि त्याप्रमाणे एक आता नवीन एक डोक्यात आलं होतं. त्यानंतर मी एक सर्टिफिकेट तयार केलेलं आहे. आरोग्य सभापती आत्ता आहेत भैया, तर त्यांच्या ह्यानी मी एक त्यांचं मा म्हणजे मार्गदर्शन घेऊन त्यां त्यानंतर ते हे केलं होतं. तर ते सर्टिफिकेट पण आता रेडी आहे, तर ते पण आता आपल्याला पुढं देता येऊ शकतं रक्तदान जे करेल. आणि हे सगळं आपले महाराजांचे जे वंशज आहेत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्श दर्शनाखाली हे सगळं चालू आहे.
बरं.
त्यांच्याशी भेटून त्यांना सुद्धा हे सविस्तर माहिती याच्याबद्दल सांगितलेली आहे.
जे हा I T क्षेत्रातील एक युवक आणि ते करत असताना, I T क्षेत्र सांभाळत असताना, त्याचा जॉब करत असताना एक त्याने सामाजिक कार्याचं जे ध्येय हातात घेतलेलं आहे. आमच्याकडून महाराष्ट्र दर्पणकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.